25 लाखांचा पेन, 15 लाखांचा सूट वापरणारे पंतप्रधान मोदी गरिबीचं ढोंग करतात: संजय राऊत. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी कार्यकर्त्यांना सल्ला दिला की सामान्य जनतेत जाताना साधी राहणी ठेवा, महागडी घड्याळे आणि गाड्यांचा वापर करू नका. पण JP नड्डांचा हा सल्ला पंतप्रधान मोदींना लागू होतो का? पंतप्रधान मोदी खिशाला जे पेन लावतात ते 25 लाखांचे आहे, त्यांचा सूट 15 लाखाचा आहे. हा मोदींचा सगळा थाट श्रीमंती आहे. गेल्या 70 वर्षामध्ये देशाच्या कोणत्याही पंतप्रधानाने इतकी श्रीमंती भोगली नव्हती, अशी टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली. ते गुरुवारी मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. भाजपच्या 100% नेत्यांच्या हातात महागडी घड्याळे आहेत, तर 90% नेते आणि कार्यकर्ते आलिशान गाड्यांमधून फिरतात. पण महाराष्ट्रच नव्हे तर देशातील जनतेने ठरवलंय की यांचे महागडे सूट आणि यांच्या हातातली महागडी घड्याळ उतरवायची, अशी टीका संजय राऊत यांनी केली. भाजपच्या काळात 7,000 कोटी इलेक्टोरल बॉन्ड्सचा घोटाळा झाला, PM care फंडामध्ये घोटाळा झाला, त्यामुळे JP Nadda यांनी महाराष्ट्रात येऊन ज्ञान पाजळू नये, असे राऊत यांनी सांगितले आहे.
JP नड्डांनी काल त्यांच्या भाजपच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं आहे, पदाधिकाऱ्यांना, की साधेपणानं जगा. आपण पाहिलं असेल की 50 लाखाचं घड्याळ वापरू नका, महागड्या गाड्यातून फिरू नका, असं आवाहन केलंय का? सामान्य माणसात जाताना श्रीमंतीचा थाट दाखवू नका, म्हणजे मोदी करतात तसं गरिबीचं ढोंग करा, हे ढोंग करा, म्हणजे राडोचं घड्याळ वापरू नका. 100% भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या हातामध्ये महागडी घड्याळ आहेत. 90% भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते परदेशी गाड्यांतून फिरतात आहेत की नाही हे नड्डांनी सांगावं. नरेंद्र मोदींच्या खिशाला जो पेन आहे त्याची किंमत 25 लाख रुपये आहे. मोदींच्या हातातल्या घड्याळाची किंमत काढा. मोदींचा सूट 10 ते 15 लाखाचा. मोदींचं विमान, ज्या विमानातून मोदी फिरतात ते खास मोदींसाठी घेतलेलं 20,000 कोटीचं विमान. हा, मोदींचे सगळे मित्र हे अब्जाधीश, कोणी गरीब नाही, चहा विकणारा कोणी नाही त्याच्यामध्ये. तर JP Nadda यांनी हे ढोंग बंद केलं पाहिजे. भारतीय जनता पक्षानं निवडणुकीच्या तोंडावरची ढोंगबाजी आहे ती बंद करून गरिबांना जे हवं आहे, तुम्ही एका बाजूला शेतकऱ्यांवर गोळ्या झाडता, शेतकऱ्यांच्या हत्या करता, या महाराष्ट्रामध्ये गरिबीची थट्टा उडवता, या महाराष्ट्रामध्ये आमदार खासदारांना 50-50 कोटींना विकत घेऊन सरकार बनवता, हा, आणि तुम्ही दुसऱ्या बाजूला आपल्या कार्यकर्त्यांना सांगताय की महागड्या गाड्या वापरू नका, महागडी घड्याळं वापरू नका.
जरा आपल्या कार्यकर्त्यांच्या मनगटाकडे जरा फोटो काढा सगळ्यांचे व्हिडिओ आणि लोकांना दाखवा, म्हणजे कोण कशी महागडी घड्याळं वापरतायत. घड्याळ वापरणं गुन्हा नाही, कदाचित त्यांना भीती वाटत असेल घड्याळांची आणि म्हणून त्यांनी पवारांचे घड्याळ काढून घेतला असेल.
जनता येणाऱ्या काळात वेळ आणि शाही बघायला गेले तर वेळ आणि शाही याच्यावरती निवडणुकीत संदर्भात जनता काय धडा शिकवतील यंदा?
सर, मोदींची 10 वर्ष हा फक्त.
जनता निवडणुकीत वेळ आणि शाही या संदर्भात आपलं मत मांडेल.
महाराष्ट्राचे नव्हे देशाच्या जनतेने ठरवलं आहे की यांचे महागडे सूट उतरवायचे, यांची महागडे घड्याळं भंगारात टाकायची आणि ही जी शाही आहे ही फक्त लोकशाही राहील, हुकुमशाही जाईल. ही शाही आम्हाला माहिती आहे. या महाराष्ट्रात सध्या जे सुरू आहे अशांतता, अस्वस्थता, सामाजिक अस्वस्थता, राजकीय झुंडशाही, ह्याच्यावरती नड्डांना महाराष्ट्रातून बोलावं असं वाटलं नाही. इकडलं त्यांचं जे सरकार आहे ते ज्या प्रकारे महाराष्ट्राची लूट करतायत, दरोडे टाकताय, त्याच्यावर नड्डा यांना आपलं मत व्यक्त करावं असं वाटलं नाही. नड्डाने जे मत व्यक्त केलेलं आहे ते सगळ्यात आधी नरेंद्र मोदींना लागू होतं. त्यांचा जो श्रीमंती थाट आहे या देशाच्या प्रधानमंत्र्यांचा, हा गेल्या 70 वर्षामध्ये इतकी श्रीमंती कोणत्याही प्रधानमंत्र्यानं भोगली नव्हती, उपभोगली नव्हती. फक्त श्रीमंती आहे आणि ती सुद्धा जनतेच्या लुटलेल्या पैशावर, electoral bond.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.